मशीनमध्ये झालेला घोळ, काय याच्यावरती खाडाखोड व्हाईटिंग लावून मशीन नंबर चेंज केला गेला. त्याच्यामुळे आज 15 विरोध आम्ही विरोधामध्ये आहोत आणि आम्ही प्रभाग क्रमांक 20 ची निवडणूक ही बॅलेट पेपरवरती झाली पाहिजे यासाठी आम्ही सर्व उमेदवारांनी हे आंदोलन केलेलं आहे आणि हे आंदोलन झाल्याशिवाय त्यांचे जरी निवडून आले तरी आम्हाला मान्य नाही, जनतेलाही ते मान्य नसणार.
मशीन पहिले मशीन आली, तिचा नंबर होता 64 आणि जेव्हा चालू केली तेव्हा निघाला 59.
साहेब, एवढा खाडाखोड करून बघितलं समोर तुम्ही काय बोलणार, एक्सेप्टच करायला मागत नाहीत.
सरळ सरळ आहे की लोकशाहीवर घाला घालण्याचं काम हे सत्ताधारी आणि निवडणूक आयोग करत आहे. आज आम्ही
साहेब, सगळ्यात मोठी गोष्ट हे जनता सुद्धा बघते, तुम्ही सुद्धा बघत आहात.
सगळ्या याच्यावरती लीड, सगळा लीड त्यांचा 4000 5000 आणि आमचं काहीतरी अस्तित्व आहे.
सगळ्यात मुख्य मुद्दा की पत्रकारांना सुद्धा प्रवेश दिला जात नव्हता. जर समजा सगळी यंत्रणा स्ट्रिक्ट असताना आरो मॅडमकडे मोबाईल कसा, इथून प्रश्न उपस्थित होतो. पहिल्या फेरीपासून तुम्ही बघाल, पहिल्याच फेरीला तिसऱ्या नंबरच्या टेबलला जी काही गडबड गोंधळ झाला, रेकॉर्डिंग आहे, मी बोलतो असं नाहीये. निवडणूक आयोगाचा कॅमेरा चेक करा, रेकॉर्डिंग चेक करा. एका अधिकाऱ्याची थेट मॅडमने हकलपट्टी केली तिथे ती गडबड केल्यामुळे. सेम सिमिलर पुढे बघितलं आपण, बऱ्याच टेबलवरती असं होतं की मशीनमध्ये तफावत आणि 17C मध्ये तफावत. पेपरला काहीतरी वेगळा नंबर दाखवला जातोय, मशीनमध्ये वेगळा नंबर जातोय. आमचे प्रतिनिधी ऑब्जेक्शन घेताना हे बघा, 45 आम्ही अर्ज केलेत सुरुवातीपासून, परंतु फक्त अर्ज घेतले आणि आम्हाला रिसिव्ह कॉपी दिला, न्याय कुठला मिळाला नाही की नाही, पुढे जाऊ द्या, पुढे जाऊ द्या प्रक्रिया.
अर्ज केलेले
पण शेवटी शेवटी मॅडम सुद्धा स्वतः बोलल्यात आणि त्याच्यानंतर आम्ही हे जे संविधानिक आंदोलन करतोय मतदारांसाठी, मॅडमच्या स्वतःच्या मुखातनं निघालंय आणि त्याची रेकॉर्डिंग आहे की मशीन आहे आणि मशीन ती बिघडू शकते, मशीनमध्ये तशा गोष्टी घडू शकतात.
मशीन
मग जर समजा एवढं निवडणूक अधिकाऱ्यांनाच कळतंय की जर मशीनमध्ये जर बिघाड होऊ शकतो, मग तुम्ही या EVM वरती कशाला घेता? का तर तुम्हाला कुठेतरी सत्ताधाऱ्यांना एक बाजूने कुठेतरी न्याय द्यायचा आहे.
15 चिन्ह मशीन, 15 चिन्ह मशीन.
हा हा आम्ही उमेदवारांचा प्रश्न नाहीये, हा उमेदवाराचा किंवा कुठल्या पक्षाचा प्रश्न नाहीये. मी जनतेसाठी बोलतोय, मी मतदारांसाठी बोलतोय. इथे उभे असलेल्या तमाम मतदारांसाठी मी बोलतोय. त्या मतदारांचा प्रश्न आहे, कुठेतरी त्या मतदारांवरती अन्याय होतोय आणि ही अघोषित न्याय मिळालाच पाहिजे. सामान्य जनतेला पूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, अरे पूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, अरे सरकार हमसे डरती है, पुलिस को आगे करती है, सरकार हमसे डरती है.